शहरात गेल्या 2 दिवसांपासून पावसानं हजेरी लावली आहे. शनिवार आणि रविवारी संततधार पाऊस होता, परंतु सोमवारी सकाळपासून ठाणे शहरात मुसळधार पाऊस कोसळतोय. या पावसामुळे नागरिकांचे हाल झाले, तर पावसामुळे घोडबंदर भागातील गायमुख परिसरात पाणी साचलं. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक संथ गतीनं सुरू आहे. याचा परिणाम घोडबंदरसह ठाणे शहरातील इतर मार्गांवर झाला असून वाहतूक कोंडी झाली आहे. गेले अनेक दिवस दडी मारून बसलेल्या पावसानं शनिवारी ठाणे शहरात हजेरी लावली. भारतीय हवामान खात्यानं 15 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट दरम्यान ठाणे जिल्ह्यात पाऊस पडणार असा अंदाज वर्तवला होता. त्यानुसार 15 ऑगस्ट म्हणजे शनिवारी सकाळपासून ठाणे शहरात मुसळधार पावसानं हजेरी लावली. शनिवारी सकाळी 11 नंतर पाऊस कमी झाला असला तरी पावसाची रिपरिप सुरूच होती, परंतु संध्याकाळी 7 नंतर या पावसानं पुन्हा जोर धरला. या पावसानं शहरातील अनेक सखल भागात पाणी साचलं होतं. ठाणे महापालिका आपत्ती व्यवस्थापन विभागाकडे असलेल्या नोंदणीनुसार शनिवारी रात्री 10:30पर्यंत ठाणे शहरात 42.64 मिलीमीटर पाऊस झाला. तर या पावसाचा जोर रविवारी मध्यरात्री तसंच दिवसाही कायम होता. रविवार असल्याकारणानं अनेकांनी बाहेर फिरायला जाण्याचं नियोजन आखलं होतं. या मुसळधार पावसामुळे अनेकांचा हिरमोड झाला. रविवारी दुपारनंतर पाऊस ओसरल्याचं दिसून आलं. मात्र आठवड्याच्या पहिल्याच दिवशी म्हणजे सोमवारी सकाळपासूनच पावसानं पुन्हा जोर धरला. 3 दिवसाच्या सुट्टीनंतर अनेक जण कामाला जात होते. या पावसामुळे या नोकरदार वर्गाचे चांगलेच हाल झाले. त्यांना नोकरीच्या ठिकाणी पोहोचण्यास विलंब झाला. अनेक ठिकाणी पाणी साचले, तसंच वाहतूक कोंडीची समस्या निर्माण झाली आहे. तर भाजी विक्रेते तसंच इतर फेरीवाले विक्रेते यांची देखील या पावसामुळे दैना उडाल्याचं दिसून येत आहे. ठाण्याच्या सखल भागात वंदना ST depot परिसरातही काही प्रमाणात पाणी साचलं होतं. त्याचा येणाऱ्या जाणाऱ्यांना त्रास होत होता. TMCच्या वतीनं तिथे पंप लावून पाणी काढण्यात येत होतं.